खमंग आणि खुसखुशीत अशा एकदम सोप्या पद्धतीने बनणाऱ्या शेंगदाण्याच्या पोळ्यासाठी वरील साहित्य लागणार आहे. तर सगळ्यात आधी एक मोठा चमचा बेसन घ्यायचे आणि त्याच्यामध्ये सेम त्याच चमच्याने एक चमचा तेल गरम करून त्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचे. सोबतच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आणि त्या ग्लासने 3 ग्लास गव्हाचे पीठ टाकून आधी हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर जसं आपण चपातीचं पीठ मळून घेतो सेम तसंच हे पीठ मळून घ्यायचे आणि अशा प्रकारे, आणि याला थोडंसं तेल लावून 15 ते 20 मिनिट याला झाकून ठेवायचे. सोबतच आपण इथे एकदम खमंग शेंगदाणे भाजून घेतले आहेत. आता या शेंगदाण्याला आपल्याला मोठं मोठं चोळून सुपामधून याला पाकडून घ्यायचं आहे. म्हणजे याचे जे टरफल आहे ते बाजूला करायचं आहे आणि याच्यामध्ये जो आपण अर्धा किलो गूळ घेतलेला आहे तो गूळ याच्यामध्ये मिक्स करून वाटायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला जो शेंगदाणे आहेत ते शेंगदाणे आधी बारीक करून घ्यायचे मिक्सरला आणि नंतर त्याच्यामध्ये थोडा थोडा गूळ मिक्स करून हे मिश्रण एकदम छान बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता हे मिश्रण खूप मोठंही ठेवायचं नाही आणि जर मोठं झालं तर आपल्या पोळ्या फाटण्याची शक्यता असते. हे मिश्रण पूर्ण वाटून झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता शेंगदाणे आणि गुळाच्या या मिश्रणामध्ये आपल्याला थोडं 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 करून पाणी टाकायचं आहे. खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे, एकदम थोडं बघत बघत आपल्याला पाणी टाकायचं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ते आपल्याला जसं आपण पुरण बनवतो त्या प्रकारे बनवून घ्यायचं आहे. म्हणजे याचा गोळा म्हणजे लाडू बनला पाहिजे, जो आपण नंतर जो आपण पीठ मळून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये टाकून आपल्याला पोळी बनवायची आहे. तर थोडं थोडंसं पाणी घालून हे जे मिश्रण आहे ते चांगलं म्हणजे मऊ एकजीव करून घ्यायचे. अशा प्रकारे आता आपल्याला पाणी टाकून याचा चांगला गोळा किंवा लाडू हा अशा प्रकारे बनतो का नाही पाहायचे आणि हे मिश्रण आता रेडी झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा गोळा बनतो की नाही ते पाहायचे. आता पिठाचा गोळा आणि गूळ शेंगदाण्याचा लाडू किंवा जो गोळा आहे तो सेम साईजचा बनवून घ्यायचा आहे आणि पिठाच्या गोळ्यामध्ये जो गूळ शेंगदाण्याचा लाडू आहे तो एकदम छान अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. तुम्ही वर पाहू शकता सेम अशा प्रकारे हा गोळा आपल्याला एकदम व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. नंतर हा गोळा पिठामध्ये आपल्याला एकदा बुडवून पोळीपाटवर असा पेपर टाकून त्याच्यावर आपल्याला ही पोळी आता लाटून घ्यायचं आहे. आणि पोळी आपल्याला प्रत्येक वेळी उचलायचं नाही, कारण पोळी फाटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हा जो खालचा पेपर आहे त्यालाच आपल्याला फिरवत फिरवत ही पोळी लाटून घ्यायची, त्याच्यामुळे पोळी फाटणार नाही आणि एकदम छान अशी लाटता येईल. आणि लाटून झाल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता अशी ही पोळी लाटलेली आहे. मग लाटून झाल्याच्यानंतर याला एकदम व्यवस्थित भाजून घ्यायचे. जशी आपण चपाती भाजून घेतो तशीच ही शेंगदाण्याची पोळी भाजून घ्यायची आहे आणि झटपट आणि एकदम चवीला छान आणि खुसखुशीत होणारी ही शेंगदाण्याची पोळी रेडी आहे. आता या पोळ्या एखाद्या स्वच्छ कपड्यावर किंवा पेपरवर पसरून टाकायचं आहे, त्याच्यामुळे या अजून खुसखुशीत होतील. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.